नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण 30 मराठी म्हणी पाहणार आहोत. लहान तोंडी मोठा घास. गर्वाचे घर खाली. हाजीर तो वजीर. ऐकावे जनाचे करावे मनाचे. आयत्या बिळात नागोबा. इकडे आड तिकडे विहीर. कोल्हा काकडीला राजी. गरजेल तो पडेल काय. डोंगर पोखरून उंदीर काढणे. दाम करी काम. तळे राखी तो पाणी चाखी. आपला हात जगन्नाथ. गाढवाला गुळाची चव काय. नावडतीचे मीठ अळणी. बैल गेला नि झोपा केला. वासरात लंगडी गाय शहाणी. उथळ पाण्याला खळखळाट फार. रात्र थोडी सोंगे फार. चोराच्या उलट्या बोंबा. अंगापेक्षा भोंगा मोठा. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. पाचही बोटे सारखी नसतात. पी हळद निहो गोरी. बडाघर पोकळ वासा. इच्छा तेथे मार्ग. शहाण्याला शब्दाचा मार.
उचलली जीभ लावली टाळ्याला. काखेत कळसा गावाला वळसा. नाव मोठे लक्षण खोटे. यथा राजा तथा प्रजा.